श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे म्हणजेच गुरुवारी आहे शनी जयंती आणि त्याचबरोबर दर्श amvshya. गुरुवारी म्हणजे कधी तर सहा जूनला आपल्याला शनी जयंती साजरी करायची आहे. आता अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो बुधवारी होणार आहे संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी आणि अमावस्याची समाप्ती जी आहे तर ती गुरुवारी संध्याकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी होणार आहे. तर उद्या तिथीनुसार आपल्याला शनी जयंती जी आहे तर ती वैशाख महिन्यामध्ये येत असते. तर उद्या तिथीनुसार आपल्याला शनी जयंती जी आहे तर ती सहा जूनला गुरुवारी साजरी करायची आहे. शनिदेव हे न्याय करणारे देव मानले गेले आहेत. अर्थात चांगले कर्म केल्यास चांगले फळ तर वाईट कर्म केल्यास वाईट फल प्रदान करून देतात शनिदेव. शनिवार हा दिवस शनिदेवाचा मानला गेला आहे आणि जर कुंडलीत शनिदोष असेल तर त्या व्यक्तीने शनिवारी काही पदार्थ असे आहेत जे खाणे टाळावे. अर्थातच शनिदेवाला खुश करायचे असेल तर आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी या पदार्थांचं सेवन चुकूनसुद्धा करायचं नसतं. आता हे कोणकोणते पदार्थ आहे याबद्दलची संपूर्णपणे आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, शनी जे शनिदेव जे आहेत तर ते न्यायप्रिय देवता आहेत. आपल्या कर्मानुसार फळ देण्याचं काम हे शनिदेव करत असतात. एखाद्याला रंकाचा राजा करण्याचं काम हे शनिदेव करत असतात. त्यामुळे आपल्या कुंडलीतील शनिग्रह जो आहे तर तो स्ट्रॉंग असणं, मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण बघा शनिवारी शनिदेवाची पूजा करत असतो, शनी मंदिरामध्ये जात असतो. शनिवारी काही वस्तू खरेदी करणं, काही वस्तूंचं शेव सेवन करणं तितकंच बघा त्याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपण शनिवारी इतके नियम पाळतो आणि त्यातल्या त्यात जर आपण शनी जयंतीच्या दिवशी जर हे नियम पाळले नाही तर तुम्ही विचार करा किती वाईट परिणाम, किती वाईट प्रभाव हा आपल्यावरती होईल. शनिदेवाचा जो काही आपल्याला साडेसातीचा त्रास होत आहे किंवा काहींना शनीची ढय्या चालू आहे किंवा शनीची साडेसाती जी आहे तर ती काही राशींची संपत आलेली आहे, तर हे दोष जे आहेत तर ते आपल्या कुंडलीतून दूर राहावे यासाठी आपल्याला ह्या गोष्टींची माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता कोणकोणत्या वस्तू आहेत तर त्या बघूया आपण. या दिवशी म्हणजेच गुरुवारी शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला दूध किंवा दही सेवन कराय करू नये. जर तुम्हाला दूध आणि दही सेवन करायचेच असेल तर तुम्ही त्यात हळद किंवा गूळ मिसळून त्याचं सेवन करावं. या दिवशी आंब्याचं लोणचे खाणे टाळावे, कारण कच्चा आंबा म्हणजे कैरी आंबट आणि एक प्रकारे तुरट असते आणि शनीला अशा वस्तूंचा खूप विरोध आहे. त्यामुळे आंबा किंवा कैरी खाणं या दिवशी तुम्ही शक्यतो करून टाळायचं आहे. शनिवारी लाल मिरची वापरू नये, याने शनिदेव नाराज होतात.
तसेच शनिवारी चणे, उडीद, मूग डाळ खायला हरकत नाही, परंतु मसूर डाळ खाणे शक्यतो करून तुम्हाला टाळायचंच आहे. या दिवशी मसुराची डाळ ही चुकूनसुद्धा खायची नाही, कारण ही डाळ मंगळ प्रभावित आहे आणि याने शनीची क्रूर नजर वाढते. तसेच शनिवारी नशा म्हणजेच मदिरापान करू नये. याने आपल्या कुंडलीत शनी शुभ स्थितीत असला तरी शुभ फल प्रदान करत नाही. दुसऱ्या बाजूला याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी याचं चुकूनसुद्धा आपल्याला सेवन करायचं नसतं. जर आपण ह्या भाज्यांचं सेवन केलं किंवा हे ह्या भाज्या आपण आपल्या घरामध्ये खाल्ल्या तर याचे अनेक वाईट परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता त्यानंतर कोणकोणत्या भाज्या आहेत तर त्या आपण बघूया की आता त्यामध्ये तुम्हाला एकतर मी डाळ सांगितलेली आहे की मसुराची डाळ चुकूनसुद्धा खायची नाही आहे, दूध आणि दह्याचं सेवन करायचं नाही आहे, लाल मिरचीची लाल मिरची जी आहे तर तीसुद्धा तुम्हाला खायची नाही आहे. आता त्यानंतर भाज्या यामध्ये तुम्हाला मुळ्याची भाजी चुकूनसुद्धा खायची नाही आहे. त्यानंतर या दिवशी तुम्हाला चुकूनसुद्धा कोबी, त्यानंतर फ्लावर आणि जे भोपळा, दुधी भोपळा जो असतो, दुधी भोपळा, लाल भोपळा ज्याला काही ठिकाणी चक्की म्हणतात, काही ठिकाणी दुधी भोपळा म्हटला जातो, तर ह्या भाज्या चुकूनसुद्धा घरामध्ये खाऊ नका. एक दिवस आपण ह्या भाज्या खाल्ल्या नाही तर काही होत नाही, पण बघा याचे जर आपण या दिवशी या भाज्या खाल्ल्या तर त्याचे अनेक वाईट परिणाम, वाईट दोष आपल्याला बघायला मिळतात. जन्मोजन्मीची गरिबी आणि दारिद्र्य आपल्या घरामध्ये प्रवेश करतं आणि आपण आयुष्यभर याचा पश्चाताप करत असतो. त्यामुळेच या भाज्या चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये खाऊ नका, याने अनेक वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता ह्या ही जी महत्त्वाची माहिती आहे तर ती लक्षात ठेवा आणि त्यानुसारच शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा करून आपल्या घरामध्ये शनी जयंतीचा जो ओम शन शनेश्वराय नमः हा मंत्र जो आहे तर त्याचं पठण करा. त्याचबरोबर हनुमानाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे, कारण का शनिदेवांना हनुमानाची केलेली पूजा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शनिदेव ज्या ठिकाणी तुम्ही बघा शनिदेवाची मूर्ती आहे त्या ठिकाणी हनुमानाची मूर्ती असतेच असते, त्यामुळे त्यांची पूजासुद्धा करा. घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करा. तर नक्की या गोष्टी लक्षात ठेवा आणि या गोष्टींच्या अंतर्गतच आपली शनी जयंती जी आहे तर ती साजरी करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.